पर्यटन म्हटलं की दारू आणि खाद्यपदार्थांची मेजवानी आलीच. पर्यटकांच्या मौजमजेसाठी अशी सोय करावीच लागते. म्हणूनच जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या गोव्यात दारू स्वस्त मिळते. पण याचा उलट परिणाम गोव्यातील तरुणांवर होत असल्याचा मुद्दा मये मतदारसंघाचे भाजप आमदार प्रेमेंद्र शेट यांनी तीस जुलै रोजी पावसाळी अधिवेशनात मांडला. अर्थातच दारू आणि गोवा यांचं समीकरण झाल्यानं त्यांची मागणी ऐकून सभागृहातील बहुतांश आमदार अचंबित झाले. पण त्यांनी आपला मुद्दा ठामपणे मांडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचे ध्येय सर्वांसमोर ठेवलंय, यासाठी गोव्यात प्रथम दारू पिण्यावर बंदी घातली पाहिजे असं आमदार शेट यांनी म्हटलंय. नेमकं काय म्हणताहेत भाजपचे हे आमदार, चला ऐकूया.
आयज आमच्या गोंयान आल्कोहोल आल्कोहोल कन्जम्पशन खूब जाल्लें आसा आनी हेंकां तुमकां खबर आसतलें स्पिकर सर, जे एक्सिडंट जातात ते रोड एक्सिडंट म्हणात जाल्यार इंडस्ट्रीनी एक्सिडंट जातात, सगळे आल्कोहोला खातीर जातात स्पिकर सर. तेन्ना आमचे गोंयांत जे आल्कोहोलिजम प्रोसेस आसा, म्हणजे ज्यो बार्रां आसा, होलसेल आसूं रिटेल आसूं, रिटेल बार्रां तर अशें आहा की आयज ती बिंदास काम करीत आसा, म्हणजे ते तांकां टायम दिल्लो आसता तो टायम सुद्दां तो तेजें उल्लंघन करतात ते. म्हणून हे खंय तरी कंट्रोल जावपाक जाय. जे होलसेल बार्रां आहा ती खंयच कोणाक रिटेल दिवंक शकना आनी दिसता आयज सगळ्या वाटेनसून बार्रां जी होलसेल आसा ती सुद्दां रिटेलर सोरो घेवन दिव विकतात आनी तांकां बारा एक मेरेन तेजें चालूच आसता. पण हेजेर खंय तरी आमच्या डिपार्टमेंटान कंट्रोल दवरपाची गरज आहा स्पिकर सर. आयज आल्कोहोलिजम इतलें वाडलेलें आसा, तरणाटे तरणाटे भुरगे आयज आमचे मरतात आनी हेजो कारण म्हणजे चड वायड स्प्रेड आमचें कन्जम्पशन यूज जाता आमच्या गोंयान. हांव मागता सरकारा कडेन हेजेर खंय तरी नियंत्रण उरपाक जायो. आमच्या भारत देशान चार अशीं राज्यां आसा ज्या राज्यांनी alcoholism alcohol use of alcohol complete बंद आसा, तशी युनियन टेरिटरी आसा. अशा तरेन आमचो जर विकसीत भारत जावपाक जायो जाल्यार विकसीत गोंय करता आसतना म्हाजें एक सजेशन आसतलें स्पिकर सर की alcoholism alcohol consumption in Goa should be banned. हांव अशें मानता, consumption of alcohol is is banned हांव करचें अशें मागता. बॅन करा. Product production of production of alcohol can be produce in Goa. <laughs> जाय ते प्रोडक्शन आमी करूंक शकता.
न्ही, माननीय आमदार, कंटिन्यू करा.
आमकां जाय जाल्यार आमी प्रोडक्शन करून भायल्या राज्यांक दिवंक शकता. आयच्या घडीक हांव सगळ्या सभागृहाक विनंती करपाक सोदता, जें आमी जर टार्गेट केलें बंद करपाचें जाल्यार at least we should be satisfied with fifty percent consumption. जें कित्याक करपाचें आहा आमकां, जें आमी ठरयलें जाल्यार एटलिस्ट आमकां तितलें सॅटिस्फॅक्शन तरी मेळटलें की कमी जालां म्हणून. म्हणून.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.